सज्जन हो, नमस्कार. आपण जे वेद चिंतन करतो आहोत या वेदामध्येच नवग्रहांचाही उल्लेख आहे आणि त्यानुसार आपण आत्तापर्यंत सात ग्रहांची माहिती किंवा साधारण त्यांची उपासना काय करावी याबाबतीत थोडी थोडी माहिती घेतली आहे. आज आपण आठवा ग्रह म्हणून जो आहे राहू, त्याचा विचार करूया. वस्तुतः हा राहू जो आहे हा ग्रहही नाही आहे, ताराही नाही आहे आणि उपग्रह पण नाही आहे. मग राहू नेमका आहे तरी कोण? तर त्याच्या बाबतीत असं म्हटलेलं आहे की चंद्र पृथ्वीभोवती फिरतो आणि पृथ्वी सूर्याभोवती फिरती, या दोघांचे जे छेदन बिंदू म्हणून म्हणतात त्यांना इंग्रजीमध्ये नोड असं म्हणतात, नोड्स. हे जे दोन आहेत हे यांना राहू आणि केतू असं म्हटलं जातं. आता हे दोन आहेत असं आपण म्हणतो, राहू आणि केतू, पण मुळात हे दोघेजण एकच होते. बली राजाचा म्हणजे जो दैत्य होता प्रल्हादाचा नातू बली, त्याचा पंतप्रधान हा राहू. देव आणि राक्षस यांनी मिळून समुद्रमंथन केलं आणि त्या समुद्रमंथनातून अमृत आलं. आता ते आम्हालाच पाहिजे, अमृत आम्हाला मिळावं म्हणून वाद सुरू झाला, भांडण सुरू झालं आणि ते अमृताचे कुंभ घेऊन देव पळतायत, त्यांना गाठण्यासाठी राक्षस पळतायत आणि शेवटी विष्णू भगवान यांनी तोड काढली आणि मोहिनी नावाच्या सुंदरीचं रूप घेऊन सगळ्यांनाच भूल पाडली. अमृताचा कुंभ स्वतःकडे घेतला आणि देवांना आणि राक्षसांना ओळ करून बसवलं आणि पहिल्यांदा देवांना अमृत द्यायला सुरुवात केली.
त्यावेळी सूर्यचंद्र यांच्यामध्ये वेश पालटून देवांचा वेश घेऊन हा राहू येऊन बसला आणि त्याला अमृत मिळालंही. अमृत प्राशनानंतर ही जी गोष्ट आहे की सूर्य आणि चंद्र या दोघांनी सांगितलं की हा काही आपल्या पार्टीचा नाही आहे, तिथे विष्णूंनी त्याचा शिरच्छेद केलेला आहे आणि दोन्ही भागामध्ये अमृत गेलेलं असल्यामुळे शरीराच्या दोन्ही भागात चैतन्य कायम आहे, म्हणून शिरभाग जो आहे तो राहू आहे आणि उरलेला जे धड आहे तो केतूचा भाग आहे. पण अमृतप्राशनानंतर या दोघांनाही नवग्रहांमध्ये स्थान देण्यात आलेलं आहे. असा हा राहू. त्याच्याबद्दल खूप माहिती आहे. वेदात याला स्वरभानू असं म्हटलेलं आहे. या राहूची पूजा अर्चा करणारी जी मंडळी आहेत त्याच्यामध्ये काही विशिष्ट जाती जमातीसुद्धा या राहूची विशेष अशी पूजा करतात. राहू आणि केतू यांची गती हे उलटे फिरतात बरं का. बाकी सगळे ग्रह जर क्लॉकवाईज जात असतील तर हे नेहमी अँटी क्लॉक असे फिरत असतात. राहूचा आणि केतूचा जो काही एक संबंध आहे तो अदृश्य रूपाने आहे. आपण जर म्हणाल की मला मंगळ दाखवा, मला गुरु दाखवा, मला शुक्र दाखवा, शनी दाखवा, तर आम्ही तुम्हाला आकाशातले हे सगळे जे आहेत बाकीचे सूर्यचंद्र तर आपण पाहतोच, पण उरलेले जे सगळे ग्रह आहेत हे आम्ही आकाशात आपल्याला दाखवू शकतो. पण राहू आणि केतूंना दाखवा असं जर म्हटलं तर हे पातबिंदू आहेत, यांना कसं दाखवणार? पण हे अदृश्य रूपाने राहतात आणि आपल्यावर त्यांचे खूप परिणाम होत असतात. राहूचा स्वभाव जो आहे तो थोडासा तमोगुणी आहे. राहू वर्णानी निळा काळा असा आहे, उंच सडपातळ.
साधारण खालच्या जमातीचा तो आहे. त्यानंतर तो सशक्त आहे, थोडा कर्तव्यभ्रष्ट आहे, धुरकट रंग त्याला आवडतो आणि राहूचा संबंध सगळ्या प्रकारच्या ज्या ॲडिक्शन आहेत ना, म्हणतो ना आपण, माणूस तंबाखू खातो, सिगरेट ओढतो, दारू पितो, सगळी व्यसनं याचा संबंध राहूशी येतो. त्यामुळे आम्ही ज्योतिषी लोकसुद्धा कुंडली पाहतो त्यावेळी मुखस्थानात कोण आहे आणि मुखस्थानात जर राहू असला तर आम्ही जर विचारलं की काय बाबा तंबाखू खाता का तुम्ही, किंवा दारू पिता का, किंवा आणखीन कुठलं व्यसन आहे का, तोंडानी करायचं, तर उत्तर हो येतं. म्हणजे असा राहूचा संबंध ॲडिक्शन म्हणून कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारची ॲडिक्शन आहे. अ चहा पिणंसुद्धा व्यसनच आहे ना, पण आता तो चहा जो आहे तो पक्का बसलेला आहे स्वयंपाकघरात जाऊन. कुणी आलं गेलं तरी आता आदरातिथ्य चहानीच केलं जातं, चहा कॉफी वगैरे. पण आता सध्याच्या काळात त्याच्याही पुढं गेलेलं आहे. थोडक्यात राहूचा संबंध हा असाही आहे. याचे गुणधर्म जर बघितले तर फार वेगळे आहेत. राहू स्वभावाची माणसं हुशार असतात, विषारी स्वभाव आहे त्यांचा. म्हणजे यांना जर कोणीतरी काही बिघडवलं ना, त्रास दिला तर डोक्यात ठेवतात आणि बरोबर संधी आली की जसा सर्प दंश करतो तसे आहेत. हा राहू हा कार्यसाधक आहे, थोडा मुखस्तंभ आहे, त्याची कल्पनाशक्ती खूप मोठी असते आणि अंतरंगात खूप खूप महत्वाकांक्षा बाळगलेला असतो. खास करून ही राजकारणी लोक असतात ना, त्यांचे जे स्वभाव असतात, त्यांच्या अंतरंगात काय चाललंय हे कुणालाच कळणार नाही. बाहेर एक आत एक असल्या प्रकारची मंडळी असतात. गूढ गोष्टीची यांना फार आवड असते. राहू प्रधान जी जी माणसं आहेत ती त्यांची शोधक वृत्ती असते. म्हणजे रिसर्च करणं हा सुद्धा राहूचा एक चांगला गुण आहे बरं का. राहू हा विषारी प्राणी जे आहेत ना त्यांचाही मालक आहे. म्हणून सर्प आहे, विंचू आहे, पाली आहेत, त्याचबरोबर भूतबाधा, पिशाच्य पीडा याचाही संबंध राहूशी आहे. असा हा जो राहू आहे याची आपल्यावर कृपा पाहिजे. राहूची जर कृपा असेल तर कितीतरी प्रकारच्या पीडांपासनं आपण दूर राहू शकतो. आपण तोही भाग राहूचा पुढच्या भागामध्ये पाहूया. धन्यवाद.